मनुष्यबळ यादी, साहित्याचा तपशील, आतापर्यंत काम केल्यानंतर मिळालेल्या work orders, work completion certificates, T D S certificate, turnover म्हणजे कंपनीची उलाढाल, I T R, balance शीटसह असं लिहा त्याच्यामध्ये. प्रॉफिट व लॉस पी अँड एल असं पण केलं तर चालतं. No dues certificate G S T dash I T R असं टाका त्याच्यामध्ये. No dues certificate, I T R, G S T or I T R. आता एक गोष्ट सर्वजण इकडे लक्ष द्या, एक लक्षात राहू द्या, हे डॉक्युमेंट कॉमन आहे सगळ्या टेंडरसाठी, तुम्हाला कोणालाच विचारायची गरज नाही. पण या डॉक्युमेंटमध्ये काय आहे की एलिजिबिलिटी खूप मॅटर पकडते. ज्याची टर्नओव्हर पन्नास कोटी वीस कोटी त्याला तर हे काढावेच लागतात. आता याच्यामध्ये एखादा व्यक्ती जो आहे तो केटरर्स असेल, त्याला काय ऍड करावं लागेल याच्यामध्ये? Food licence. मग आता करा ऍडिशनल डॉक्युमेंट्स, फूड लायसन. त्यानंतर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असेल तर तो काय करेल, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन लावेल, बाकी डॉक्युमेंट सेम. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्यांनी इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन टाकायचंय, म्हणजे त्याच्या खाली ते एक आलं. एखादा लेबरवाला असेल, सिक्युरिटी सप्लाय करायचा आहे तर त्यांनी पसारा लायसन टाकायचंय, पसारा. एखादा एन्व्हायरमेंटलचा क्लिअरन्स वाला असेल तर त्यांनी एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचं टाकायचंय, ज्याचं एम एस सी झालेलं आहे एन्व्हायरोमध्ये. आता तुम्हाला येणारे प्रश्न सांगा. क्लिअरन्स हे हा पण एक जॉब आहे, पण ज्याची एम एस सी झालेली आहे एन्व्हायरोमध्ये त्याला ते लायसन मिळतं. आता एखादा पेस्ट कंट्रोल वाला आहे, त्याच्यात ऍड करा पेस्ट कंट्रोल सर्टिफिकेट.
एखाद्या कंपनीमध्ये हजार्ड ऍक्टिव्हिटी आहे जिथून पोल्युशन वगैरे तयार होतं, मग त्याला एक लायसन लागतं, M P C B, Maharashtra pollution control board, ते टाका त्याच्यामध्ये, एम पी सी बी.
किराणावाले, किराणा किराणा
हा, असं तुम्ही विचारायचंय. फूड लायसन आलं, झालं.
अन्न
फायर सिस्टीम, फायर सिस्टीम चांगलं आहे तर फायर सिस्टीमचं एक लायसन असतं, फायर सेफ्टी म्हणून एक लायसन असतं. तुम्हाला फोटो पाठवेल मी तो, पण तुम्ही लिहून घ्या की ते वेगळं असतं, बाकी डॉक्युमेंट सेम. इव्हेंट मॅनेजमेंटचं काही लायसनची गरज नाही, शॉप मध्ये असेल तरी बेस्ट आहे. वर एक डॉक्युमेंट आपण विसरलो, उद्यम स्वयं. शॉप ऍक्ट लिहिलं, उद्यम स्वयं टाका. ओके, आता सांगा अजून काय बोलले होते तुम्ही इकडे? मेडिकल असेल तर मेडिकलचं जे ड्रग लायसन वगैरे आहे ते त्याच्यात आलं.
फर्निचरवाला
फर्निचरवाल्याला गरज नाही, नाही गरजच नाही. फर्निचरमध्ये असं काय, त्याच्यात काही डिग्री नाही किंवा काही नाही.
रोपवाटिका रोपवाटिका रोपवाटिका.
रोबोटिकला नाही.